आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एका गावातील ध्येयवेड्या शिक्षकाची आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहिलेल्या संपूर्ण गावाची प्रेरणादायी गोष्ट. कल्पना करा, एका छोट्या खेड्यातील जिल्हा परिषदेची शाळा, दोन तुटक्या भिंती, फक्त बत्तीस मुलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात निराशा. पण आज याच शाळेत प्रवेशासाठी हजारो मुलं वेटिंग लिस्टवर असतात. ही आहे वाबळेवाडी शाळेची जादुई कहाणी आणि हा जादुई बदल घडवून आणला प्रचंड इच्छाशक्ती असणाऱ्या, कृतिशील आणि कल्पक अशा वारे गुरुजींनी. दोन हजार बारामध्ये जी शाळा जीर्ण अवस्थेत होती, तिला वारे गुरुजींनी आणि गावकऱ्यांनी एकत्र येऊन पुन्हा उभं केलं. गावकऱ्यांनी कोटींची जमीन शाळेसाठी दान केली आणि यात्रा उत्सव रद्द करून त्यातील संपूर्ण निधी शाळेकडे वळवला. सगळ्यात सुंदर म्हणजे ही शाळा मुलांच्या कल्पनांवर उभारली गेली. काचांच्या भिंती, स्लायडिंग दरवाजे, बागेतल्या वर्गखोल्या, अगदी स्वप्नातली शाळा. शिकण्याची पद्धतही क्रांतिकारक होती. एका विद्यार्थ्याने दुसऱ्याला शिकवण्याची विषयमित्र पद्धत सुरू झाली. यामुळे मुलांनी वर्षभराचं शिक्षण केवळ तीन महिन्यात पूर्ण करायला सुरुवात केली. आज इथले विद्यार्थी विदेशी भाषा शिकणे, रोबोटिक्स सारख्या नव्या गोष्टींमध्ये रस घेत आहेत. महाराष्ट्र शासनाने या शाळेची दखल घेत वाबळेवाडी शिक्षण पद्धत राज्यभर लागू केली. भविष्यवेधी शिक्षण या नावाने प्रशिक्षण मॉड्यूल तयार करून राज्यातील तब्बल साडेचार लाख शिक्षकांना याच पद्धतीने प्रेरित केलं. आणि या प्रवासानंतर वारे गुरुजींची बदली खेड तालुक्यातील जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेत झाली. इथेही शाळेची परिस्थिती बिकटच होती, पण वारे गुरुजींनी तोच निर्धार दाखवत जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेचा संपूर्ण कायापालट केला. आज हीच शाळा जगातील सर्वोत्तम दहा शाळांमध्ये समाविष्ट झाली आहे. आणि म्हणूनच वारे गुरुजींना, गावकऱ्यांना आणि उद्याच्या भारताचं उज्ज्वल भविष्य घडवणाऱ्या विद्यार्थ्यांना आपला मनपूर्वक सलाम.